बहुजन विकास अभियानच्या वतीने जिल्हा परीषदेचे प्रसिध्दी प्रमुख अमोल सुर्यवंशी यांचा संघर्ष नगर सोमनाथपूर अभियान भवन येथे जाहीर सत्कार करून अमोल सुर्यवंशी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरकेकर, सोमनाथपूरचे सरपंचपती ज्ञानेश्वर पवार, प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण आडे, उद्योजक लक्ष्मण मुंडकर, हितेश कांबळे, चालक कृष्णा गाडेकर, वैभव गायकवाड, अमित कांबळे, प्रतिभा एकुरकेकर, त्रिशूल हलकुडे यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात येऊन अमोल सुर्यवंशी यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करण्यात आली.
आज आमच्या बहुजन विकास अभियानच्या वतीने, ग्रामपंचायत सोमनाथपूरच्या वतीने, आमचे मुंडकर साहेब असतील, आमचे रितेश रितेश भाऊ भैया असतील, अरे मामा संजय राठोड, आमच्या सर्वांच्या वतीने आमचे जिल्ह्याचे प्रसिद्धी प्रमुख अमोल सुर्यवंशी यांचा वाढदिवस आम्ही साजरा केला आहे. वाढदिवस साजरा करण्यामागचा हेतू असतो, कारण जन्मला दिवस असतो. असे दिवस सुख समाधाने पुढे जावं यासाठी दरवर्षी वाढदिवस करणे अत्यंत काळाची गरज आहे. अमोल सूर्यवंशी आमच्या चळवळीत काम करत असताना ते नौके असले तरी त्यांनी मला सामाजिक काम केलेलं आहे. माझ्या वडिलांनी मला सांगितलेलं आहे, तू कार्यकर्ते सांभाळ, आपल्या घरच्या माणसापेक्षा बाहेरच्या माणसं तू सांभाळ, कारण बाहेरचे माणसं आपल्या अर्धाने साथ देतात आणि तेच काम आजपर्यंत आम्हाला अमोलने केलेलं आहे. संजय राठोड 30 वर्ष आमच्यासोबत आहेत, आडेमामा आहेत, सरपंच आहेत. मात्र अमोल नवीन असताना देखील आमच्या चळवळीचं सहसूत्र आम्हाला माहिती करून घेतलं, म्हणून अमोलचा आम्ही बहुजन विकास साहेबांच्या सत्कार करणं हे आमचं आद्य कर्तव्य समजतो. आमची आजी, आमचे वडील आमच्या आंदोलनाचे येऊन आंदोलन बघायचे, पाहायचे, लांबून सांगून सांगायचे आणि त्याचा आदर्श मी डोळ्यासमोर ठेवला आहे. माझे वडील सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांचे गुण माझ्या अंगात आहेत, म्हणून मी 30 वर्षापासून हे सर्व कार्यकर्ते सांभाळ आहे. माझ्याकडे काहीच नसताना हे कार्यकर्ते माझ्या सोबत आहेत. अरे आमदार खासदार होतात, मोठमोठे अधिकारी होतात, पदाधिकारी होतात, ते आज राहत नाहीत, जवळ राहत नाहीत. मात्र 30 वर्षापासून कार्यकर्ते माझ्यासमोर आहेत. माझ्या माणुसकी असून माझ्या माणसं जमण्याची कला आहे, त्या कलेमुळे माझे सर्व कार्यकर्ते माझ्यासमोर आहेत. म्हणून मी अमोलचा देखील आज, अमोल तुम्ही नवीन आहात, तुम्ही सातत्याने तुम्ही कामाला कष्ट करतात, तुम्ही मेहनत करता आणि ते वेळ काढून आमच्या वेळ देता, तुमचा सत्कार करण्याजोगा आहे. तुमचाच वाढदिवस सर्वांच्या वतीने करत तुम्हाला उदंड आयुष्य लाभो ही भगवान बुद्धाच्या चरणी, ईश्वर चरणी, अल्लाच्या चरणी, सेवालाल महाराज चरणी, फुले शाहू आंबेडकर चरणी, अहिल्यादेवीच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद.